नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी मीरा श्रीकृष्णन, लंडनमध्ये राहते. विद्यार्थी दशेत मी भगवत धर्मात आले आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या आशीर्वादाने चेन्नईच्या अन्ना युनिव्हर्सिटीत मला बी ईला मेरिट सीट मिळाली. नंतर भुवनेश्वरच्या इन्फोसिसमध्ये मला नोकरी मिळाली. वर्ष दोन हजार दहामध्ये मला बाहेरच्या देशात नोकरी मिळण्यासाठी मी प्रार्थना केली. पुढच्याच महिन्यात इन्फोसिसकडून टेक्सासमध्ये टेक्निकल लीड म्हणून काम करायची उत्तम संधी मला मिळाली. माझे संपूर्ण आयुष्य म्हणजे हवन, दर्शन व प्रक्रियांमध्ये मिळालेल्या आशीर्वादांची शृंखला आहे. आमच्या लग्नानंतर आम्ही लंडनला गेलो व तिथे आम्हाला स्वतःचे घर घ्यायचे होते. डोळ्यासमोर दृश्य बघून जशी प्रार्थना केली त्याप्रमाणे चार दशांश पंचवीस करोड रुपयेला आम्ही चार बी एच केचे आरामदायक घर विकत घेतले. वर्ष दोन हजार एकवीसच्या हवनात माझ्या नवऱ्याला करिअरमध्ये बढती मिळण्यासाठी आम्ही प्रार्थना केली. प्रार्थना केल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याला यू केमध्ये मायक्रोसॉफ्ट बिझनेस युनिटसाठी सेल्स अँड सोल्युशन्सचे मुख्य म्हणून बढती मिळाली. माझ्या सासऱ्यांच्या निवृत्तीच्या फंडासाठी हवनात आम्ही प्रार्थना केली. निर्धारित रकमेला अठरा वर्षापासून विलंब झाला होता. हवनात प्रार्थना केल्यानंतर त्यांना बारा लाख रुपये मिळाले. माझे आईवडील भारतात राहतात. मी व माझी बहीण परदेशात राहतो. गेल्या वर्षी माझ्या आईवडिलांना कोविड झाला होता. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे संरक्षण मिळण्यासाठी शरणागत होऊन आम्ही त्यांना प्रार्थना केली. श्री अम्मा भगवानांची दिव्य रक्षा आमच्या परिवाराचे रक्षण करत असल्याचे जाणवले आणि एक आठवड्यात माझे आईवडील बरे झाले. खरे तर सुखरूप प्रवास करून यावर्षी ते आमच्याकडे राहू शकले. हवनात आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिल्याबद्दल धन्यवाद प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवान.